कंट्रोलच एकंदरीत ट्रम्पच्या हातामध्ये होत असं त्या ठिकाणी दिसते तुम्ही किती दिवस लढायचे किती तास लढायचे याचं सुद्धा ट्रम्पने ठरवलं आणि त्यांनीच त्याचा पूर्ण विराम केला अशी असणारी परिस्थिती आहे भारताच्या पंतप्रधानाकडे हीही आपलं आयुष्य देशाला अर्पण केलं इजा झाली त्याच्यामध्ये काही जण दगावले अशी असणारी परिस्थिती मुंबई सारख्या शहरामध्ये घाटकोपर रमाबाई नगर नगर, या ठिकाणी राहणारे मुरली नाईक हे अगदी बिल म्हणून होते त्यांना लाईट इन्फंट्री रेजिमेंट जे होत त्या लाईट इन्फंट्री मध्ये त्या ठिकाणी अडॉप्ट करण्यात आलं होत त्यांचा जो स्पॉट होता त्या मेजरने डिफाईन असं केलेलं आहे लोकॅलिटी पाचशे सात मोटार पोझिशन अशा पोझिशन मध्ये त्यांना असताना तिथे नेमण्यात आलं तर बोलली नाही ते ऑपरेटर म्हणून होते आणि त्या ऑपरेटर म्हणून हो त्या असताना त्यांना वीरगती प्राप्त झाली अशी परिस्थिती आहे या पूर्ण कायद्यामध्ये वीर गतींना मार्टर झाले तर त्यांचं नेमकं काय करायचं याच्या संदर्भात कुठेही उल्लेख नाही आणि म्हणून जे बेनिफिट्स मार्कर यांना मिळतात अग्निवीरानं मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या संदर्भातला दिल्ली हायकोर्टामध्ये अग्निवीर स्कीमच्या संदर्भातलं पिटिशन गेलं होत ही स्कीम घटनाशीर आहे असं मानण्यात आलं ती घटनेशीर आहे याच्याबद्दल दुमत नाही परंतु सोल्जरला ज्या बेनिफिट या सुद्धा त्या ठिकाणी लागू होतात त्यांना बिरगती प्राप्त झाली तर आपल्या पुढे असणार महाराष्ट्र शासनाचा असणार एक असणार हे केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे वरती कुठल्याही पद्धतीने असताना त्याला वीरगती प्राप्त झाली तर ते त्याला मदत मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे पण पर दुर्दैवाने केंद्र शासन हे जे सिंदूर सिंदूर बद्दलचा असणार कॅपिटलाइज करायला निघालेला आहे आणि महाराष्ट्राचं सरकार हे कुठल्याही पद्धतीने असणार कॉम्पन्सेशन द्यायला तयार नाही मी मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितलेली आहे या संदर्भातली एक दोन दिवसात वेळ येईल असं मी त्या ठिकाणी गहित धरून चालतो आणि त्या संदर्भातला असणारा निर्णय लावून घेण्याचा भाग आहे केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासन या दोघांनीही या संदर्भातली भूमिका जर घेतली नाही तर आम्ही हायकोर्टाचे दरवाजे ठोठावल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे ही जी वीर गती ज्यांना प्राप्त झाली त्याच्या पाठीमागची एक भावना होती की त्याला कुठेही हे कामा नये कि माझ्या कुटुंबाच कोणीही विचार करणार नाही किंवा माझ्या कुटुंबाच काय होईल याचा कुठेही त्याच्या मनामध्ये लवलेश येऊ दे म्हणून किमान ज्याला वीरगती प्राप्त झालेली आहे त्याला शासनाकडून एक कोटीच त्याच्या कुटुंबाला अनुदान त्या ठिकाणी दिले जात जो सैन्यामध्ये गेलेला आहे त्याच मनोबल टिकवण्यासाठी त्यातून त्या सोल्जरची कुटुंबाची जबाबदारी ही सरकारची जबाबदारी आहे आणि या सरकारच्या जबाबदारी पाठीमागे त्यांनी असणारा ज्यांना वीर प्राप्त झाली आहे त्यांना त्यांच्या कुटुंबियाला एक एक कोटीची मदत देण्याची योजना त्या ठिकाणी लाभलेली आहे परंतु पंजाबमधला असणारा अग्निवीर असेल किंवा मुंबई मधला असणारा मुरली नाईक खऱ्या अर्थाने कर्नाटकातला आहे त्याचे आई वडील मुंबईमध्ये मी म्हटल्याप्रमाणे रमाबाई नगर घाटकोपर ह्या भागामध्ये त्या ठिकाणी राहतात तेव्हा महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे की त्यांचं कुटुंबाचं पुनर्वसन करणं ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे ती महाराष्ट्र शासनाने उचलावी असं मी आवाहन या ठिकाणी करतोय जे जे जनतेमधन आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहावं मेसेजेस पाठवावेत की ज्या ज्या वीरगती प्राप्त झालेली आहे मग तो ह्या नावाने असेल बीएसएफ या नावाने असेल इंडोटिबेटियन फोर्स ह्या नावाने असेल किंवा इतर कुठल्याही नावाने असेल अग्निवीर ह्या नावाने असेल या सगळ्यांना युद्धामध्ये किंवा कुठल्याही कारवाईमध्ये वीरगती प्राप्त झाली तर त्यांना ही योजना लागली पाहिजे लागू केली पाहिजे तरच मनोबल हे कायम राहील असं मी त्या ते ठिकाणी मानतोय नाही तर या लढाईमध्ये पाकिस्तानचे असलेले अनेक सैनिक हे रिजिग्नेशन देऊन गेले ती परिस्थिती भारतावरती येऊन ते आणि म्हणून त्याला मदत केली आपण आता विचार मुंबई घाटकोपर रमाबाई नगर के मुगली नायक जो आहे अग्निवीर में रिक्रूट किए गए थे तीन साल अग्निवीर करके रहे उनको ट्रेनिंग मिली और पंद्रह के बाद की जो लड़ाई हुई उसमें उनकी पोजीशन जो है 507 मोटर पोजीशन लोकेलिटी डिफेंड करने की उन पर जिम्मेदारी थी वो जिम्मेदारी निभाते समय उनको वीर गति प्राप्त हुई और इस वीर गति प्राप्त हुए अग्निवीर को शासन की ओर से कोई मदद नहीं मिलती ऐसी एक परिस्थिति है एक तरफ जो जिया निकला हुआ है वो जिया ये कहता है कि किसी भी लड़ाई में जो व्यक्ति है उसको ये गति प्राप्त होती है तो उसके परिवार को शासन की ओर से एक करोड़ की मदद की जाती है लेकिन मुरली नायक इनके परिवार को जो है वो आज तक ना मदद मिली न सरकार ने उनको पूछा महाराष्ट्र शासन और केंद्र शासन दोनों से हम विनती करते हैं कि आपको अगर सैनिकों का मनोबल जो है बरकरार रखना है तो उसको ये आश्वासित होना चाहिए कि उसकी परिवार की जो है वो देखभाल की जाएगी और इसी उद्देश्य से ये योजना ले थे मैं मानता हूँ कि युद्ध के वक्त पाकिस्तान के काफी बड़े सैनिक जो है रिजिग्नेशन लेके गए तो उनको डर लग डर था कि अगर हम लोग वीरगति प्राप्त हुए तो हमारे परिवार को कोई देखेगा नहीं तो मेरे ख्याल से भारत में तो ये परिस्थिति ना हो इसलिए सरकार ने पंजाब में जो एक वीर गति अग्निवीर को वीर गति प्राप्त हुई है और महाराष्ट्र में मुरली नायक को जो वीर गति प्राप्त हुई है उनको परिवार की जिम्मेदारी जो है केंद्र शासन और महाराष्ट्र शासन दोनों उठाए ऐसे हम लोग उनसे विनती करते हैं अगर शासन ये जिम्मेदारी उठाती नहीं है तो हम लोग कोर्ट का दरवाज़ा जो है वो खटखटाएंगे और मुरली नाइक को के माध्यम से जितने भी वीरगर वीर जो है जिनको वीर गति प्राप्त हुई है उनको मदद करने की कोशिश करें लेकर आपकी मुख्यमंत्री से कुछ बातचीत हुई है मैंने मुख्यमंत्री से वक्त मांगा है मैं उम्मीद करता हूँ कि ये दो दिन में मुख्यमंत्री वक्त देंगे और इस पर बातचीत होगी जहाँ तक हमारी बात मुख्यमंत्री तक पहुँचाने की बात जो है उसका न्योता हमने भेज दिया है मराठीमध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून रस्त्यांनी हे सांगतो त्या मग आपण येतो सर प्रश्न आज उपस्थित होतोय की अग्निवारी संदर्भात तुम्ही वारंवार प्रश्न उपस्थित केला होता राहुल गांधींनी उपस्थित केला होता सरकारने कुठेतरी रेटून रे रे प्रश्न उपस्थित आणि आता ही स्वस्त आल्यानंतर सुद्धा मदत मिळत नाहीये सगळं फ्रें हे फ्रें फेल ठरलंय ते मी एक म्हणणार आहे त्याच्यामध्ये की या दरम्यान मला वाटतं काही रिटायर्ड मिलिटरीच्या लोकांनी जे वक्तव्य केलं होतं मला वाटतं अत्यंत महत्वाचं आहे की अग्निवीर ही स्कीम आणल्यामुळे रेग्युलरली पावणे दोन लाख सैनिक रेग्युलर सैनिक जे झाले पाहिजे होते ते त्या ठिकाणी झालेले नाही तशी असणारी परिस्थिती आहे चार वर्षानंतर याच अग्नी अग्निवीरला ऑप्शन असत की त्यांनी पुढे कंटिन्यू करायचं कि न करायचं पण ते त्याच कंटिन्यू करणं किंवा न करणं की त्याच्या चार वर्षाच्या आउटपुट वरती अशी असणारी परिस्थिती आहे दुर्दैव मी असं मानतोय की पहिल्या वर्षी जी आर्मी आंबिवेअरला ट्रेनिंग दिल्या जाते आणि रेग्युलर रिक्रूट केलेल्या सोल्जरला जी ट्रेनिंग दिल्या जाते त्याच्यामध्ये फार मोठा अंतर आहे तो जर कोपात झाला तर मग त्याला एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग त्या ठिकाणी दिल्या जाते तशी मुलगी नाही आहे की त्याला ऑपरेटर म्हणून असणारा त्या ठिकाणी करण्यात आलं होतं म्हणजे हा ऑपरेटर म्हणजे असणारा मशीन गन ऑपरेटर आहे त्या ठिकाणी ऍक्च्युअल वॉर झोन मध्ये आहे आणि आमने सामने असणारा त्यांचा सामना झालेला आहे तर असे असणारे जे अग्निवीर जे आहेत त्यांचा शासनाने मान सन्मान राखला पाहिजे एवढीच आमची मागणी दुसरं याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे पार्लमेंटनी केलेला कायदा आर्मी इंडियन आर्मीच्या संदर्भात तिथे सरकारला त्या कायद्यामधन अधिकार देतात की त्यांना अजून टेरिटोरियल आर्मी उभ्या करायच्या असतील ते वेगवेगळ्या नावाने होतं म्हणजे इंडो टिबेटियन आर्मी आहे गोरखा आर्मी आहे त्याच्यानंतर असणारा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहेत त्याच्यानंतर असणारा बीएसएफ आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्यांचं असणार उभं करण्याचा अधिकार दिलेला आहे पण त्यांच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की भेदभाव करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला नाही किंवा इथे भेदभाव झालेला आहे असं त्या ठिकाणी मानतोय हे मुरली नाईक हा सुद्धा नऊ तारखेला वाढलेला आहे ज्या युद्ध चाललेला आहे त्या दिवशीच तो वाढलेला आहे आणि तो काश्मीरच्या बॉर्डर वरची त्या ठिकाणी आहे ज्या गावांवरती शेलिंग होत होता त्या गावांना प्रोटेक्शन देणं आणि शेलिंग करणं ही त्याच्याकडची असणारी जी जबाबदारी होती त्या जबाबदारी मध्ये त्याला वीरगती प्राप्त झालेली आहे त्याच्यामुळे त्याला वेगळं ट्रीट करता येत नाही आम्ही हे शासनाला त्या ठिकाणी पटवून देण्याचा आमचा मार्ग आहे जे काय भारत पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थिती झालं जेव्हा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला होता काँग्रेसचे नावापत्र समटलं म्हटले काही एक प्रकारचं पर वॉर होतं मी ते सगळ्यात पहिलं पर... होतो त्याच्यामधून सांगायला की असा हे या युद्धाचं जे आहे आर्मी वरती तुम्ही सोडलं तेव्हा आर्मी वरती सोडल्यानंतर पंतप्रधान मध्ये का घुसले विथड्रॉ करायचं की न करायचं थांबायचं की न थांबायचं हे तुम्ही मिलिट्रीला का का डिसाइड करून दिलं नाही एक तर सुरुवात करायला तयार नव्हता पंतप्रधान हा मित्रा बाबूबाई आहे हे आता क्लिअर झालेले आहे त्याच्यामध्ये मी एका मिलिट्रीला सुरुवात करायला गेल्यानंतर एंड करायची असेल तर मिलिट्री एंड करेल ना तुम्ही कशाला मध्ये हस्तक्षेप करता है। सर, पाकिस्तान की तर, तरफ से जो जो उनके से, सेना की आर्मी उनका भगत आता की हमारे अटैक हुआ था, हमारे का नुकसान हुआ और अगर ये अगर समय पे युद्ध नहीं रुकता तो कहीं पाकिस्तान का बहुत नुकसान होता और कुछ उसी तरह का, जो है जो, जो प्रवक्ता बीजेपी आरोप है कि ठीक उसी तरह से जो है कांग्रेस के लोग प्रवक्ता गिरी कर रहे हैं और वो बता रहे हैं कि जो जो युद्ध हुआ था वो मतलब बच्चे के जो कंप्यूटर जो वीडियो गेम है कुछ इस तरह से उसकी तुलना कर रहे हैं देखिए ऐसा है कि इस युद्ध में जो है वो एयरफोर्स ने पूरा कंट्रोल कर लिया था दो तीन दिन के अंदर सवाल यह है उसमें के पाकिस्तान के पास सात दिन के ऊपर लड़ने के कोई बेपंदरी नहीं थी ना उनकी हैसियत थी 1971 रिपीट करने का आपको मौका आया था बांग्लादेश पाकिस्तान से अलग हुआ एक नया देश हुआ पिछले 25 सालों से ये आतंकवादी हमले जो है वो भारत पर होते रहे और इसका नेक्सेस जो है वो टेररिस्ट कैंप नहीं है ये नेक्सेस जो है वो पाकिस्तान आर्मी के है और आईएसआई से है मौका मिला था कि आपको कि पाकिस्तान की अहमियत ही खत्म कर दे ना रहेगी बास तो कहां से बजेगी बासली यह मौका था यह मौका आपने क्यों गवा दिया इसका जवाब जो है प्राइम मिनिस्टर ने देना चाहिए और बीजेपी वालों ने देना चाहिए कि आपने मौका क्यों गवा दिया पर होता है तो अमेरिका नहीं आती है यहाँ पर आपको बचाने के लिए यहाँ ही सिपाही आप लोगों को बचाते हैं तो सिपाहियों को जब मौका मिला था पूरा करने का और 1971 रिपीट करने का तो आपने क्यों मौका गवा दिया कांग्रेस के नेता है नाना पटोले वो लगातार सवाल उठा रहे कि ऑपरेशन सिंधु तो कुछ नहीं था बल्कि बस वीडियो गेम था अरे ऐसा उससे पहले हम लोग ने इसको शुरुआत किया नाना बहुत पीछे से अभी शुरुआत कर रहा है जब सबने अपने असल जो है बाहर निकालने के बाद अब कोई कार्रवाई अपने पे नहीं होगी तब वो अपने असल निकाल रहा है ऐसी परिस्थिति है करना है अटैक तो पहले दिन करो जैसे हम लोग कर रहे हैं पहले पूछना है तो पहले पूछो आज भी राहुल गांधी कोर्ट में जाने के लिए तैयार नहीं है इलेक्शन कमीशन के खिलाफ खाली आप लोगों के माध्यम से लोगों को बहला रहा है दूसरा और कोई नहीं है तो मतलब जिस तरीके से राहुल गांधी प्रश्न उपस्थित करते हैं कि ईवीएम का घोटाला हुआ है तो आप इसे मानते हैं सही की नहीं सवाल ऐसा है, है कि पब्लिक एंटरटेन के लिए बहुत अच्छी बात है लेकिन हकीकत के लिए बहुत बेकार बात है जहां लड़ना है वहां आपने लड़ना चाहिए और मामलों को अगर लेके ले आपको लड़ना है तो आपको कोर्ट में लड़ना है तो सर पहलगाम पे जिस तरीके का कई लोग उसमें मारे गए वही अगर देखा जाए तो जिस तरीके से अहमदाबाद में हादसा हुआ है फ्लाइट क्रैश हुई है किस तरह देखते सर क्योंकि 200 लोग से ज्यादा लोग उसमें मरे हुए हैं 275 275 के करीब आंकड़ा है ठीक है आप लोग बताइए बीजेपी के बिहार के नेता है मंत्री थे पहले एविएशन मिनिस्टर थे वो भी खुद भी पायलट है राजू प्रतापी बराबर है hmm. उनकी अगर इंटरव्यू अगर आपने देखा होगा बहुत सारी बातें हैं कि इसमें हादसा ही नहीं हो सकता उनका इशारा और किसी और था मतलब आपके हिसाब से कोई साजिश है जिसके वजह से पूरा क्रैश हुआ उनकी बयान से मैं कह रहा हूं कि वो इशारा कर रहे हैं कि ये प्लेन में बिगाड़ हो ही नहीं सकता है। एक समय में दोनों इंजन साथ में फेल हो ही नहीं सकती उनका ऐसी उसकी टेक्नोलॉजी है वो ही बता रहे थे मैं उम्मीद कर रहा हूं कि कुछ दिनों में

उनके पास दे दिया गया और और इसमें इसमें और एक बात यह भी आ रही है कि कि इसके इसके अंदर अंदर जो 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 पहले से ही के मामले उठ रहे हैं जो इसके जो है उसको लेकर पहले भी का, काफी आवाज उठते रहे हैं इसके को लेकर तो इसका दे, दे, दे ऐसा है कि मैंने कि की जो मुलाकात है मैं जानता हूँ हमारे साथ में लोकसभा में थे पायलट हिंसक अभी भी फ्लाई करते हैं मेरे ख्याल से उनका जो तो बयान है और हिंदू में एक आर्टिकल आया है इसकी भाई कैप्टन का मेरे ख्याल से दोनों को अगर हम लोग तो पढ़ेंगे तो दिस इज नॉन कैशेडल एयरक्राफ्ट करके उन लोगों तो? कांग्रेस ने अफवाह उठाया था की अमेरिका में जो है पाक पाकिस्तान का जो वो रही है। अमेरिका में एक परेड हुआ था सेना के परेड में पाकिस्तान के जो आर्मी के प्रमुख है मुजिर उनको मतलब अमेरिका ने बुलाया है कांग्रेस ने ऐसे सब जगह मतलब अफवाह फैलाकर कहीं ना कहीं खुद निशान साधा था लेकिन बस साल में मालू पड़ा की अमेरिका ने कहा कि हमने इनको नहीं बुलाया है तो इसे आप कैसे देखते देखिये अमेरिका को बदनाम करने के लिए कांग्रेस वालों ने एक चाल चली एक तरीके, एक तरीके से कहिए कि मोदी पर दबाव डाल के जो एक मौका आया था उसको जो गवा दिया दूसरे तरीके से वो उनको बदनाम कर रही और दुष्टी देख रहा सर, सर कल पुणे सर, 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 में भी एक बड़ा हादसा हुआ है वो कोलेप्स हो गया जिसमें कई लोगों की जान भी चली गई ऐसी खबर है साथियों की जान चली गई बारिश के वक्त बार, जब ऐसा पुल क्रैश हो है, जाता है पुल टूट जाता है की ऑडिट नहीं होती है। मैं सरकार से यह कहूंगा कि जिस कॉन्स्टिट्यूंसी में मैं आता हूँ वहां पर एक सौ दस साल बाद ब्रिटिश पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट का एक लेटर आता है कलेक्टर को कि ये जो पुल है इसकी लाइफ खत्म हो चुकी है हम इसकी जिम्मेदारी नहीं और ये लेटर आया था मेरे में उनके पास अपने की ऑडिट है लेकिन अपने यहां अपने पुलों की ऑडिट नहीं है यह ऑडिट होना चाहिए कि आपकी, आपकी जो पुल है किस कंडीशन में है क्या है मी मानत या हा रोखा जास्तांचा जो त्यामध्ये गेलेला आहे मात्र यामध्ये पत्र समोर आले की फक्त मंत्र्यांनी या पण ऐंशी हजार रुपयाची तरतूद केली होती एक असे आहे की आपल्यापेक्षा आपल्या मी असं म्हणेन की आपल्यावरती अजून ब्रिटिश राज करते असं मी त्या ठिकाणी म्हणाल अकोल्यामधला असणारा गांधीग्रामचा जो ब्रिज आहे ब्रिज आहे याच लाईफ गॅरंटी संपल्यानंतर इंग्लंडच्या पीडब्ल्यू डीचं पत्र आलं होतं की लाईफ संपलेलं ला आहे आणि यापुढे आमची ज्या कंपनीने घेतलं होते त्या कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी राहणार नाही अशी परिस्थिती आहे त्या पुलाला माया अंदाजानं नव्वद वर्ष झाली असतील अशी परिस्थिती आहे हे त्यांच्याकडे ऑडिट रिपोर्ट आपल्या पुलांचे अजून आहेत अशी परिस्थिती आहे पण पर आपण आपल्याच पुलांचं ऑडिट केलेलं नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्या पुलांची कंडिशन काही आहे ही, ही आपल्याला माहीत नाही आणि म्हणून ना असणार ते पुलांची कंडिशन माहीत नसल्यामुळे पाऊस जोरात पडला अधिक पडला माती त्याच्यातली वाहून गेल्यानंतर काय परिणाम होणार याची आपल्याकडे जाणीव नसल्यामुळे असे आक्षेप होतात आहे किंवा पहिल्यांदा शासनाने सगळ्या मुलांची ऑडिट केली पाहिजे अशी गोष्ट अहमदाबाद जे काही विमान दुर्घटना झाली यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले तसं मी त्यांना मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की बीजेपीचे असणारे एक नेते आहेत रूढी प्रताप म्हणून त्यांची मुलाखत आहे त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या ड्रीम लाईनर बोईंग जे आहे याच्यामध्ये बिघाड होऊ शकत नाही सायमिल्टेनियसली बिघाड होऊ शकत नाही याच्यामध्ये सिस्टम असे आहेत की ज्याच्यामध्ये पाकपीटमध्ये ताबडतोब कळतं जाणीव होते अशी परिस्थिती आहे आणि तेव्हा त्यांनी इतर गोष्टींच्या बाबतीत त्यांनी असायला इशारा केला अशी परिस्थिती आहे मी असा मानतो की त्यांच्या मुला पहिली मुलाखत आहे दुसऱ्या मुलाखतीमध्ये त्यांचा इशारा कुठल्या दिशेने होता याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट केलं आमच्या सारखेला विमानामध्ये मालवण मधल्या राजकोट इथल्या जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यात आलेला आहे त्याचा देखील एक व्हिडिओ समोर येत आहे मग त्याचं काम खचल्याचं पाहायला मिळते त्या व्हिडिओ मध्ये अक्किवाडी अक्किवाडीचा संजयराव देखील याच विषयावर बोलतात की आता देखील भ्रष्टाचार झालाय आणि किती भ्रष्टाचार झाला तो समोर गरजेचं आहे त्यानी आ

निकूष दर्जाचे रस्ते असेल वॉशॉप झाले असतील किंवा रस्त्यावरचा डांबर व्हायला असेल तर त्यांनी डांबर वापरलाच नाही त्यांनी जळालेला ऑइल वापरलेला आहे त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई झाली तर खऱ्या अर्थाने करप्शन थांबेल असं मी त्या ठिकाणी मानतो कारण मा का मग कॉन्ट्रॅक्टर टक्केवारी द्यायला तयार होणार नाही चालेल थँक्यू よく言われるな。<Thank> <clears throat>